हाय फ्रेंड्स, कसे आहात? मजेतच असाल, मी पण मजेतच आहे. तर चला तर मग आज आपण आहे ना गाजराची खीर बनवणार आहोत. तर खूप सोप्या आणि सहज पद्धतीने तयार होते आणि चवीला पण खूप अशी स्वादिष्ट होते. बघू शकता कलर टेक्चर खूप छान आणि रबडी टाईपच होते, खाण्यासाठी पण खूप छान होते. चला तर मग कशी बनवायची ते बघूया. चला, मी स्वच्छ असे दोन गाजर असे लालसर गाजर घेतलेत, कवळे गाजर घेतलेत, ते आता किसणीने किसून घेतलेत. आणि त्याच्या ग्रेव्हीसाठी थोडीशी मी एक चमचा पोहे खाण्याचा चमचा असतो ना, त्याच्या तांदूळ भिजत घालून घेतले, 4-5 काजू भिजत घालून घेतलेले आहेत. आता आपण या पद्धतीने गाजर आहे ना थोडा जाडसर किसून घेणार आहोत. बघू शकता ह्या पद्धतीने आपण गाजर किसून घ्यायचा आहे. एक पॅन घेतला आहे, एकच चमचा तूप टाकून घेणार आहोत. आता हा गाजराचा किस व्यवस्थित आपल्याला परतवायचा आहे या पद्धतीने कलर चेंज होईपर्यंत. मग दूध टाकून घेणार आहोत. आता अर्धा लिटर दूध घेतलेले आहे मी, पूर्ण अर्धा लिटर दूध टाकून दिलेले आहे. आणि कंटिन्यू आपल्याला हे चाळत राहायचं आहे. आणि आता आपण हे भिजत घातले तांदूळ आणि काजू बदाम आता आपण मिक्सरला बारीक वाटून घेणार आहोत. बघू शकता कलर कसा आलेला आहे. आता आपण ते वाटलेलं होतं ना तांदळाचं पेस्ट, ती टाकून घेतलेली आहे. खूप ग्रेव्ही छान होती त्याचीवाली, खूप घट्टसरपणा येतो, चवीला खूप खूप छान लागतं. बघू शकता किती छान दिसते. आणि आता आपल्याला चवीनुसार सगळ्यात शेवटी साखर टाकायची, सुरुवातीला साखर टाकायची नाही, दूध फुटू शकतं, म्हणून शेवटी आपण आहे ना साखर टाकून 2-5 मिनटं उकळून घेणार आहोत. बघू शकता ग्रेव्ही टेक्चर किती छान होते, चवीला पण खूप अप्रतिम होते. आपण ना वेलची टाकून घेतलेली आहे, जायफळ टाकून घेणार आहोत. बघा वेलची टाकून घेतली आहे, वेलची थोडीशी जाडसर कुटून मी टाकून घेतली, जायफळ किसून घेतलेले किसणीने. आता आपली छान अशी खीर रबडी टाईप खीर तयार झालेली आहे. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका जाता जाता.